मित्रांनो, प्युअर नारी सुवर्णाचे दोन नर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्याच्या डिटेल जास्तीच्या माहितीसाठी स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. तत्पूर्वी पिल्लांच्या नियोजन अशा प्रकारे केलं आहे. पाला वगैरे व्यवस्थित बांधून ठेवला आहे. एकाच मादीचे दोन नर पिल्ल आहेत आणि त्यातल्या एकाचं वजन करून मी तुम्हाला दाखवतो. साधारण 27-28 किलो 95-96 दिवसाच्या पिल्लांचं वजन आहे. एका पिल्लाचं वजन करून तुम्हाला दाखवतो. चांगल्या वजनामध्ये पिल्ल आहेत. हो मित्रांनो, 27,900 म्हणजे 28 किलो जवळजवळ वजन आहे. फक्त 95-96 दिवसाचं पिल्लू आहे. विक्रीसाठी उपलब्ध आहे हा नर. एक्सलेंट शिंगाची क्वालिटी वगैरे चांगली आहे. एकदा स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करा. धन्यवाद.